मध्य रेल्वेने विनातिकीट प्रवास करणाऱ्यांवर मोठी कारवाई केली आहे, ज्याचे धक्कादायक परिणाम समोर आले आहेत. एप्रिल ते जुलै दोन हजार पंचवीस या चार महिन्यांच्या कालावधीत मध्य रेल्वेच्या तिकीट तपासणी पथकांनी चौदा लाख प्रवाशांना विनातिकीट प्रवास करताना पकडले आहे. त्यांच्याकडून तब्बल सत्याऐंशी कोटी रुपयांचा दंड वसूल करण्यात आला आहे. ही कारवाई केवळ मुंबईपुरती मर्यादित नसून ठाणे, Kalyan आणि Bhiwandi सारख्या प्रमुख उपनगरी आणि लांब पल्ल्याच्या मार्गांवरही राबवण्यात आली. अनधिकृत प्रवास बंद करा या मध्य रेल्वेच्या मोहिमेचा हा एक भाग आहे, ज्याचा उद्देश प्रवाशांना सुरक्षित आणि आरामदायक प्रवासाचा अनुभव देणे आहे. अधिकाऱ्यांच्या मते, यावर्षीची कारवाई मागील वर्षापेक्षा अधिक कठोर होती. जुलै दोन हजार पंचवीस मध्ये तीन पूर्णांक आठ शतांश लाख प्रवाशांकडून सोळा कोटी रुपयांचा दंड वसूल करण्यात आला, तर जुलै दोन हजार चोवीस मध्ये ही संख्या केवळ दोन लाख प्रवासी आणि आठ कोटी रुपये होती. याचा अर्थ केवळ एका वर्षात विनातिकीट प्रवासाच्या प्रकरणांमध्ये बासष्ट टक्के आणि दंड वसुलीमध्ये शंभर टक्के पेक्षा जास्त वाढ झाली आहे. मध्य रेल्वेच्या अधिकाऱ्यांनी सांगितले की या मोहिमेसाठी विविध प्रकारच्या तपासण्या केल्या गेल्या, ज्यात स्थानक तपासणी, अचानक धाड तपासणी आणि मेगा तिकीट तपासणी यांचा समावेश होता. भुसावळ, मुंबई, नागपूर, पुणे आणि सोलापूर सारख्या सर्व विभागांमध्ये ही मोहीम चालवण्यात आली. या मोहिमेचे नेतृत्व मध्य रेल्वेचे मुख्य तिकीट निरीक्षक आणि इतर वरिष्ठ अधिकाऱ्यांनी केले.